मला वाटतं पन्नास रुपये बदाम होता, दोन किलो मी बदाम खायचो. चार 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 लिटर दूध पिणारे नाटेकर साहेबात पैलवान आहेत. माझ्या गावचा एक पैलवान आहे, छोटासा आठवीत आहे, हरियाणाला जाऊन खेळतो आणि तो दोन लिटर दूध पितो, महिन्याला पाच किलो बदाम खातो. हा आठवीचा पोरगा ऐंशी किलोचा आहे. पूर्ण पाच पाच तास फक्त कुस्ती, दोन दोन हजार आजही बैठका तो मारतो. एक एक लिटर दूध जे खोबरेल तेल म्हणतो ते अंगामध्ये.
सर्वप्रथम ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली ते सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय सूर्यवंशी साहेब यांचे देखील मी विशेष आभार मानते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दळवी साहेब, बाबूराव कविटकर साहेब, वाय पी नाईक सर, भारती मोरेताई, शुभांगीताई या देखील उपस्थित राहिल्या, त्यांचेही देखील मी मनापासून आभार मानते. ज्यांच्याशिवाय ही स्पर्धा संपन्न होणार नाही असे जिल्हाभरातील मल्ल आणि त्यांना प्रशिक्षण देणारे उस्ताद, तसेच त्यांना भरभरून प्रतिसाद देणारे.
हे प्रेम कुस्तीतून दाखवावं. मान्यवरांना विनंती करतो दोन्ही कुस्तीपटूंना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. ही मर्दानी कुस्ती, लाल मातीतली कुस्ती सुरू होते. मल्ल सम्राट केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस. या स्पर्धेसाठी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया पंच महोदयांनी या ठिकाणी यायचं आहे. या स्पर्धेसाठी दाजी रेडकर आपण पंच म्हणून, दाजी आपण पंच म्हणून या ठिकाणी यायचं आहे. पाटील सर आपण सुद्धा पंच म्हणून यायचं आहे. kolhapurहून आलेले होत आहे लाल मातीतला मर्दानी खेळ कुस्ती. पहिली कुस्ती आहे कृपेश आणि संदीप, दोन्हीही मल्ल हे सावंतवाडीच्या मातीतले आहेत. मनगटात जोर आणि मेंदूमध्ये मस्तिष्कमध्ये युक्ती असलेला, शक्ती आणि युक्तीतला मर्दानी खेळ कुस्ती. कमान बघा बघा, पॉइंट घेतलेला आहे. दोन्हीही कुस्तीपटू अत्यंत जोरदारपणे कुस्ती लढतायत, चेअरअप करतायत त्यांचे सवंगडी कृपेश आणि संदीप. दोन्हीही मल्ल जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करतायत. पंच त्यांना व्यवस्थित गायडन्स करता आहेत. मर्दानी खेळ सुरू होतोय कुस्तीचा. म्युझिक तेवढं कमी करा.
कृपेश आणि संदीप दोन्हीही मल्ल कसलेले आहेत आणि मनगटात मर्दानी जोश आणि मेंदूमध्ये युक्तीचं प्रतीक ते त्याचं प्रदर्शन करतायत मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं. ही कुस्ती स्पर्धा सुरू झालेली आहे सावंतवाडीच्या या सुंदरवाडीच्या या मॅटवर. कमान पॉइंट घेतलेला आहे मल्लाने. तशी सूचना आणि आदेश त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे हितचिंतक त्यांना मार्गदर्शन करतायत. कृपेश आणि संदीप दोन्हीही कसलेले मल्ल आहेत. मॅटवरील कुस्तीमध्ये आपलं कसब दाखवत आहेत. शक्ती आणि युक्तीचं प्रदर्शन या ठिकाणी करत डोक्यामध्ये विविध युक्त्या आणि मनगटात मर्दानी जोश घेऊन ते लढत आहेत मल्ल सम्राट होण्यासाठी. कोण होणार मल्ल सम्राट केसरी याचं प्रदर्शन आपल्या मर्दानी जोशानं दोन्हीही कुस्तीपटू या ठिकाणी दाखवत आहेत. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे. पॉइंट नोटेड झालेला आहे. या ठिकाणी अत्यंत जबरदस्त खेळाचं प्रदर्शन दोन्ही करतायत. पाठ लागू देत नाहीये. जोरदार प्रयत्न कृपेचाही सुरू आहे. संदीपही जोरदार मर्दानी कुस्ती संपलेली आहे. आणि कोकणातल्या या आपल्या कन्या दाखवतायत कुस्तीमध्ये.
पाय देऊ नको पण पाय दिले त्याच पाय खेचत नाही तशी पाय दिल्यामुळे पडली तेच की त्याच्यावर पण तिची हे वाढत नाही
रेड फर्स्ट दोन गुणांची नोंद केलेली आहे.
तरी बरं त्याच्या मानाने.
परत एकदा कुस्ती खडाखडी सुरू.
त्याने पाय ओढीत नाही बाहेरचा. पाय एकदा त्याचा गावला असताना
सानिका विरुद्ध धैर्य अशी कुस्ती चालू आहे. वजनानं आणि उंचीनं लहान असणारी अशी धैर्य. लढण्याची जिद्द बघा.
पाय गेला की त्याचा त्याचा पाय त्याने पकडा हवा. हम्म पाय एकटा गावत होतो.
टाळ्यांची गरज आहे. सावंतवाडीमध्ये जोरदार अशी महिलांची कुस्ती चालू आहे.
तरी बरं खेळलं, चांगलं खेळलं.
हाफ झालेला आहे पहिला.
छोटीशी ही कुस्ती झुंजवते आपल्या प्रतिस्पर्धीला आणि तिने पॉइंट सुद्धा घेतलाय.
एक गुणाची नोंद रेडची. कुस्ती परत आत.
अत्यंत काटकपणे आपलं कसब दाखवत प्रतिस्पर्धीला
ब्ल्यूला वॉर्निंग आलेलं आहे, पाठीमागे सरकचं नाही, वर आहे.
जबरदस्त कसब आणि त्या कसबाच्या माध्यमातून बराच काळ तिने झुंज दिलेली आहे.
रेड लाईनच्या बाहेर
छोटीशी कुस्तीपटू आपल्या युक्तीच्या जोरावर ही कुस्ती तिने अत्यंत चाणाक्षपणे सुरू ठेवलेली आहे, झुंजते आहे.
ढकलत नाही तरी. ढकलायला हवं होतं रेड लाईनच्या बाहेर गेलं तर किती तरी. छान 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 खेळला.
वयानं वजनानं असे लहान असणारे धैर्य, पण कुस्ती मात्र चिकाटीने करत्या.
पायच देऊ नको.
आपल्या प्रमाणे आपल्या नावाप्रमाणे धैर्याने खेळणारी छोटीशी
आपण पुन्हा एकदा जरा जोरात तिच्यासाठी टाळ्या होतात. वय पण लहान आहे, वजन पण लहान आहे, पण जोरात तिने लढत दिलेली आहे हिला सानिकाला.
जबरदस्त धैर्य दाखवत अत्यंत चाणाक्षपणे धैर्य खेळते आहे. धैर्याने जोरदार टाळ्यांच्या
रेड कुस्ती करायची, रेड रोखून धरायची नाही रे.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. अरे लय भारी धैर्य, लय भारी झुंजवलं धैर्याने, झुंजवलं बघा.
जबरदस्त धैर्य.
काय खेळतीये पोरगी, काय खेळतीये बघा.
लात आहे लात आहे
वर रे कुस्ती वा,
पाय घालून
दोन गुणांची नोंद केलेली आहे रेडनं.
पॉइंट घेतलेला आहे.
छान खेळलं तू.
काय टाइम संपत आहे का? टेक्निकल फॉल आहे. कुस्ती आहे रेडचा एक गुणाची नोंद केलेली आहे. ए, आत या मला आत घ्यायची कुस्ती.
वा वा, लय भारी, लय भारी
रेड कॉस्ट्युम एक गुणांची नोंद केलेली आहे. कुस्ती झोनच्या बाहेर गेल्यामुळे रेडला एक पॉईंट देण्यात आलेला आहे.
कुस्ती पुकारा, पुढची कुस्ती पुकारा.
रेड कॉस्ट्युम मध्ये लढते ती कासार्डेची आहे आणि ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये लढते ती देवगडची कन्या आहे.
कळ आणि कासाट्याच्या देव लय भारी देव.
हॅलो चेक हॅलो,
वा
जोरदार अशी लढत आहे. गुणांची नोंद आहे.
कासार्डे
आता रेडची दोन गुणांची नोंद झालेली आहे. पुन्हा एकदा कुस्ती खेळाकडे सुरू.
श्रावणी
सावली विरुद्ध दुर्वाशी लढत चालू आहे.
दुर्वा
कासार्डे विरुद्ध देवगड.
कासार्डे आणि देवगडचा सामना रंगलाय बघा. लय भारी बघा,
गावा दोघींचा बघूया कोण कोण लाजतंय बघूया.
डावावर डाव बघा, डावावर डाव,
दोघींना सेम डाव असते.
लय भारी. ए, तिला लागलंय, लागलंय. अजित मटकर या दोन्हींच्या हस्ते ही स्पर्धा या ठिकाणी सुरू होतीये. खतरनाक सावंतवाडी लय भारी. आंबोली आणि सावंतवाडी मधील ही कुस्ती रंगू पाहते मल्ल सम्राट अजित मटकर आणि गावडे साहेब सीतारामजी गावडे सोबत वाय पी नाईक आणि जावेद शेख. प्रतिष्ठान आणि माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने स्वागत. लय भारी, धरपकड धरपकड, जबरदस्त गुणांची.
सावंतवाडी आणि आंबोलीमध्ये रंगलेला हा सामना जबरदस्त पद्धतीने रंगतोय आणि बाजी मारले सावंतवाडीनं. मल्ल बघा, मल्ल
तिथं kusti आत दोन पॉइंट परत रेडला.
kusti मारली बघा,
kusti आत, kusti झोनच्या बाहेर गेल्यामुळे kusti आत आणलेलं आहे.
लय भारी.
ब्ल्यू दोन, रेड दोन,
रेड एक, ब्ल्यू दोन, दोन
दोन दोन दोन दोन.
सारखेच आहेत बघा मल्ल. kusti खेळते kusti.
चार गुणाचे ऍक्शन मारलेलं ब्ल्यू न तिथंच डेंजर करण्याचा प्रयत्न रेडचा. रेडला दोन पॉईंट तिथंच तिथंच ब्ल्यूचं काउंटर. जबरदस्त जोरदार टाळ्या होत्या दोघांच्यासाठी. जोरदार kusti चालू आहे.
जोरदार टाळ्या वाजा, टाळ्या. अरे टाळ्या झाल्या पाहिजे.
जबरदस्त kusti तिथं समा kusti समाज.
ती बघा मारली, कोणी मारली?
Red costume Kaustubh Naik Sawantwadi,
Sawantwadi.
red costume Kaustubh Naik.
कणकवलीला बघा मात दिली सावंत.
Sayali Sawant red costume आणि भूमी भूमिका राऊत देवगड ब्लू कॉस्ट्युम. दोघींनी तयार राहायचं सात किलो मध्ये. सायली आणि भूमिका.
सायली आणि भूमिका नेक्स्ट.
रेड कॉस्ट्युम चार गुणाचे ऍक्शन तिथंच डेंजर करण्याचा प्रयत्न.
रेड गुणाने बघा,
कुस्ती तिप्पट इकडं आणि पंचावन्न रेड कॉस्ट्युम
रेड कॉस्ट्युम नाव
कौशल
कौशल, किशोर आणि अनिकेत. किशोर देबाशी आणि अनिकेत देसाई आंबोली कासार्डे.
किशोर रेड कॉस्ट्युम आणि अनिकेत ब्ल्यू कॉस्ट्युम. चला लवकर. साठ किलो मुली सायली सावंत सावंतवाडी.
लय भारी रंगते बघा kusti, रंगते रे.
जबरदस्त चार गुणांनी कुस्ती तिथं
पॉइंट घेतलाय बघा, चार फिनिश.
कुस्ती.
समाप्त. Red costume
red costume, red costume जिंकलाय
Nagesh Sawant Kankavli.
Nagesh Sawant. भारी रे भारी, गुण घेतलाय बघा, गुण रेडनं.
दोन गुणांची नोंद केलेला आहे रेडनं, दोन गुणांची नोंद. वारंवार मारण्याचा प्रयत्न, तिथं परत दोन गुणांची ऍक्शन केलेलं आहे.
पुन्हा गुण घेतलाय बघा रेडनं.
हा चॅलेंज झालेलं आहे ब्ल्यूचं.
दोन्ही कसलेले मल्ल आहेत बघा, अशा नजरेत नजर घालून बघा ते बघत्यात. करता चिटपट म्हणे तुला रेडला. बघतोय कसं माझ्याकडे बारली माझी वाघानं वाघानं.
Daji sir, Daji sir, Daji Redkar sir,
कुस्तीचा खेळ आहे, कुस्तीचा, शक्तीने युक्तीचा.
Redkar sir इकडे या. रेडकर सर, दाजी रेडकर सर.
लाल मातीतला मर्दानी खेळ सावंतवाडीच्या सुंदरवाडीच्या या सुंदर वातावरणामध्ये.
Sayali Sawant red costume Sawantwadi आणि भूमिका राऊत देवगड ब्लू कॉस्ट्युम.
सावंतवाडीची आणि देवगडची कुस्ती नंतर रंगणार आहे.
दाजी रेडकर सर इकडे.
रेडकर साहेब
चॅलेंज झालेलं आहे तिथं काय झालं जरा सांगा. थांबा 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 काय
शाबास, चार गुण घेतले बघा, चार गुण घेतले बघा पठ्ठ्यानं.
परत एकदा चार गुणांची नोंद ब्ल्यूची, परत चार गुणांची नोंद ब्ल्यूची.
पुन्हा चार.
आणि कुस्ती तिथं चिटपट करण्याचा प्रयत्न सुरू.
मारली बघा, मारली, जबरदस्त रे पठ्ठ्या,
जबरदस्त रेड रेडसाठी परत एकदा तयार चिटपट करण्याचा प्रयत्न चालू आहे रेडचा
जबरदस्त जबरदस्त.
आणि कुस्ती समाप्त. रेड कॉस्ट्युम
रेडनं मारली बघा, वाघानं मारता टाळ्या झाल्या पाहिजेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्याची आन मान आणि शान. जबरदस्त कुस्ती. दोन्ही जुडोमध्ये कुस्तीमध्ये राजेश नावाने विजेते.
करुण आणि देवगड.
नाव चेंज झालंय म्हणून.
नाही नाही महेश विरुद्ध श्रावणी बरोबर आहे kusti, मला माहिती आहे का?
ब्ल्यू श्रावणी, ब्ल्यू
हा श्रावणी, महेश शेख रेड आहे, श्रावणी ब्ल्यू आहे. kusti बरोबर आले पण इकडे स्कोरशीटला नाव चुकलंय.
श्रावणी ब्ल्यू आहे, श्रावणी ब्ल्यू.
हा हा आणि कुस्तीला सुरुवात. रेड मध्ये लढते ती महेश शेख आहे आणि ब्ल्यू ब्ल्यू मध्ये लढते ती श्रावणी साहेब.
महेक आणि श्रावणी दोन्हीही सिंधुदुर्गातल्या कन्या तरुण आणि देवगडचे आहेत बघा. दोन्ही कसलेले आहेत बघा.
दोन गुणा चार गुणाचे ऍक्शन आहे रेडचे आणि kusti बाहेर गेल्यामुळे आत आलेले आहे पुन्हा खडा करे.
महेकने गुण घेतले बघा.
रेड कॉस्ट्युमची महेश शेख चार गुणाची नोंद केलेले आहे सलामीला. पुन्हा एकदा खडा करे kusti सुरू. बोट धरायची नाहीत.
सिंधू कन्या दोन्ही लढत आहेत बघा. महेकने गुण घेतले मगाशी. दोन्ही कसलेले मल्ल आहेत बघा.
पुन्हा एकदा डेंजर करण्याचा प्रयत्न आहे, तिथे दोन गुणाची नोंद केलेली आहे महेश शेख रेड कॉस्ट्युम.
पुन्हा महेकने गुण घेतले बघा.
पंचांचा निर्णय काय, kusti समाप्त.
kusti संपत.
रेड कॉस्ट्युमची महेश शेख विजय झालेले आणि पुढच्या फेरीत प्रवेश झालेला तिला जोरदार.
महेक.